मला एक जाणवतं नेहमी, राज्यातल्या इतर अनेक मतदारसंघांमध्ये कारखाने सक्षमपणे आमदार किंवा ते संबंधित जे कोणी असतील ते चालवत नाहीत आणि म्हणून त्यांच्या विरोधात असंतोष निर्माण होतो आणि सत्ता जाते, कारखाने जातात. पण इथं बाळासाहेब थोरातांच्या जर संस्था आपण पाहिल्या, जे वरवर मला दिसतं ते मी त्या माहितीवर बोलतो आहे, तर या सगळ्या संस्था खूप उत्तमपणे चालतात असं सांगितलं जातं. आणि मग जर असं असेल तर तुम्हाला प्रतिसाद कसं काय मिळेल?
हे सांगितलं जातं आणि हे आभास चित्र निर्माण केलं गेलं आहे ना.
बरं
आज कारखान्याच्या जागासुद्धा ज्यांच्या बळकावल्यात, ज्या लोकांनी दिल्या होत्या, तरी मोकळ्या झालेल्या जागा का ते लोक आज संघर्ष करताय? आज एक माझ्याकडे मध्ये खतोडे नावाचे गृहस्थ आले होते, त्यांची जागा कारखान्यात गेली, त्यांच्या मुलाला अपघात झाला आहे, त्यांचा आरोप आहे हा अपघात नाही झाला, त्याला मारून टाकलंय.
बरं
आणि कारखान्यामध्ये जे काही चाललंय हे आजपर्यंत फक्त विरोधकाला कोणाला आतमध्ये प्रवेश मिळाला नव्हता म्हणून ते सगळं आलबेल चाललेलं दिखा केला जात होता. साखरेचे पोते एका बोगद्यातून गायब होता.
बरं
चार दिवसापूर्वी कारखान्याला आग लागल्याची साखरेचे पोते जाळायला सांगितलं. आता हे खूप गोलमाल चालतो, परंतु तिथं विरोधकांमध्ये यापूर्वी मी म्हणलो ना का विरोधकांना कधी एक करून देण्याचा प्रयत्न झाला नाही. इथं विरोधक जर एक व्हायला लागले तर त्यांच्यामध्ये भांडणं लावून देणं, त्यांच्या कुटुंबाला त्रास देणं, अशा काही गोष्टी इथं झाल्या, त्यामुळं हे मागं पडलं होतं. पण येणाऱ्या कालावधीमध्ये आज सभासदांना मी सुद्धा फिरतोय, गेल्या आता मतदारसंघात प्रत्येक गावात जाणं येणं होतंय, कारखान्याच्या दृष्टीने आमच्या रचना चालू आहे, आम्ही भेटतोय, सभासद आम्हाला येऊन भेटताय, सभासद येऊन भेटताय का यावेळेस आपल्याला कारखानासुद्धा ताब्यात घ्यायचा आहे.
बरोबर. तयारी तयारी सुरू आहे म्हणजे तुमची. बरं बरोबर.
त्यामुळं अशक्य असं काहीच नाही.
ओके. बाळासाहेब थोरातांचा पराभवसुद्धा म्हणजे होईल असं कोणाला वाटतच नव्हतं ना, तो झालाच. त्यामुळे तुम्ही म्हणता त्याच्यात अर्थ आहे, कारखान्याची निवडणूक ही काही अवघड नाही आहे.
पराभव काय असतं, यापूर्वीसुद्धा यापूर्वी मोठमोठे संस्थान खालसा झाले, इंदिरा गांधींचा पराभव झाला, त्यामुळं कोणी ताम्रपट घेऊन आलेलं नसतं.
खरं आहे. बरोबर.
आज अमोल खताळ उद्या दुसरा कोणी असू शकतो.
खरं आहे.
या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला काम करण्याची संधी भेटली पाहिजे. या मक्तेदारी कोणाची राहिली नाही पाहिजे.
येस.
आणि आमच्या मायबाप जनतेला लक्षात आलं का आपल्याला पुढं जायचं आहे. चाळीस वर्ष निळवंड्यावरच काढले गेले,
<laughs> खरं आहे.
रोजगाराच्या नावाखाली फक्त स्वतःच्या संस्थेमध्ये पाच सात हजारावरीच लोकांना कामाला ठेवलं गेलं गेलं, परंतु त्यांच्यासाठी कधी मोठी I T sector म्हणा, एम I D C आणण्याचा प्रयत्न झाला नाही. आरोग्याच्या हॉस्पिटलबाबत इथं आमच्या आज गरज असताना, आज आरोग्याबाबत एवढे प्रश्न उभे राहिले असताना एक मोठं पाचशे हजार बेडचं हॉस्पिटल होऊ शकत होतं, कॉलेज चालू होऊ शकत होतं, पण ते इथं न करता दुसरीकडे जाऊन त्याकडे बघण्याचा प्रयत्न झाला.
बरोबर बरोबर.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.